नमस्कार मित्रांनो, आपल्या वयाबद्दल आपण किती वर्षे जगणार हे आपल्याला अनेकदा जाणून घ्यायचे असते. अनेक वेळा लोक घाबरतात आणि अगदी थोड्याशा आजारानेही ते असा विचार करू लागतात की ज्योतिषांना आपली कुंडली दाखवू लागतात. ज्योतिष आणि हस्तरेषाद्वारे नेमके वय कळू शकते, पण त्यासाठी खोल अभ्यास आवश्यक आहे, कारण एखादी छोटीशी चूकही व्यक्तीला तणावात टाकू शकते. वय जाणून घेण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही पद्धती सांगितलेल्या आहेत. त्यापैकी एक म्हणजे माणसाच्या जन्माच्या वाराच्या आधारे वय काढणे. आणि मानसागरी आणि ज्योतिषशास्त्राच्या अनेक प्राचीन जातक ग्रंथांमध्ये वारानुसार वय काढण्याची पद्धत वर्णन केलेली आहे. या पद्धतीला रायूगणन असे म्हणतात. त्यानुसार व्यक्तीचा जन्म होतो, त्या आधारे त्याचे वय निश्चित केले जाते आणि त्याच्या आयुष्यातील कोणत्या वर्षात त्याला मृत्यू सदृश वेदना सहन कराव्या लागतील हे जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. सोमवारी जन्मलेले लोक समाजात नेहमीच चर्चेचा विषय असतात, परंतु त्यांचे कौटुंबिक जीवन चांगले नसल्यामुळे त्यांना अनेकदा अडचणींचा सामना करावा लागतो. असे असूनही हे लोक आनंदी आणि मितभाषी आहेत. चंद्राशी संबंधित असल्यामुळे त्यांचे मन चंचल राहते आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात. त्यांना आणखी एक सवय आहे ज्यामुळे त्यांना कधीकधी नुकसान सहन करावे लागते. ते पूर्ण झोकून देऊन एखादे काम सुरू करतात, पण काही काम पूर्ण केल्यानंतर दुसरे काम समोर आले तर ते पहिले काम सोडून दुसरे काम सुरू करतात. त्यामुळे या दिवशी जन्माला आलेल्या महिलांचेही नुकसान होते. ते भावनिक, संवेदनशील आणि कल्पनाशील असतात. सोमवारी जन्मलेल्या लोकांना जलीय रोगांची समस्या असू शकते. कफ जास्त असतो, म्हणून या दिवशी जन्मलेल्या लोकांची स्मरणशक्ती खूप तीव्र असते, पण त्यांच्यात संयमाचा अभाव आहे. आता बोलूया सोमवारी जन्मलेल्या लोकांच्या वयाबद्दल. सोमवारी जन्मलेल्या लोकांचे वय चौऱ्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासून अकराव्या महिन्यात आणि सोळाव्या सत्ताविसाव्या वर्षी धोका असतो, म्हणजेच या काळात त्यांना गंभीर त्रास होतो.
दोन. मंगळवारी जन्मलेले लोक रागीट, धाडसी, शिस्तप्रिय आणि ऊर्जेने भरलेले असतात आणि नवीन कल्पनांना समर्थन देतात. या दिवशी जन्मलेल्या लोकांवर मंगळाचा विशेष प्रभाव असतो. त्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक सर्व अडचणींवर मात करून नेहमी प्रगतीच्या मार्गावर पुढे जातात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांना स्वयंपाकाची खूप जास्त आवड असते. हे लोक सुखी आणि समृद्ध राहतात. असे लोक खोटे बोलणे सहन करत नाहीत आणि सध्याला आपले संपूर्ण समर्थन देतात आणि वाईट गोष्टींवर त्यांची प्रतिक्रिया लवकर देतात. मंगळवारी जन्मलेल्या लोकांबद्दल ही सर्वात चांगली गोष्ट आहे. त्यांच्याकडे निर्णय घेण्याची क्षमता खूप चांगली आहे आणि ते मोठ्या समस्या लवकर सोडवतात. अशा लोकांचे व्यक्तिमत्व आकर्षक आणि न्यायप्रिय असतात. जे लोक मंगळवारी जन्माला येतात ते तांत्रिक कार्य आणि शारीरिक शक्ती त्या कामात अधिक यश मिळते. या दिवशी जन्मलेले लोक शारीरिकदृष्ट्या निरोगी असतात आणि त्यांच्या आरोग्याबाबतही खूप जागरूक असतात. त्यामुळे त्यांना क्वचितच आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. तथापि या लोकांवर रक्ताशी संबंधित समस्या असतात. तसेच या लोकांना कोणत्याही आजाराचा संसर्ग होण्याची शक्यता असते. मंगळवारच्या दिवशी जन्माला आलेल्या लोकांसाठी लाल रंग आणि मरूम रंग शुभ आहेत. त्यांच्यासाठी शुभ अंक तीन, सहा, नऊ आहे. वैवाहिक जीवनात वेळोवेळी विरोधाभासाची परिस्थिती उभ उद्भवते. अतिरागामुळे आजूबाजूच्या लोकांशी त्यांचे चांगले जुळत नाहीत. आता पाहूया की मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तीचे वय चौऱ्याहत्तर आहेत, परंतु जन्मापासून दुसऱ्या आणि बावीसाव्या वर्षी धोका असतो, म्हणून या वर्षात काही मोठी दुर्घटना घडण्याची आवश्यकता असते. तीन. बुधवारी जन्मलेले लोक बहुमुखी प्रतिभेने समृद्ध असतात आणि त्यांच्याकडे कुशाग्र बुद्धिमत्ता असते. त्याचवेळी त्यांच्या वक्तृत्वामुळे ते इतरांना बोलण्यापासून थांबवतात. त्यांच्यावर बुध ग्रहाचा विशेष प्रभाव असतो. लोक त्यांना आवडतात. ते विशेषतः त्यांचे पालक आणि भावंडांवर प्रेम करतात. नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व प्रकारच्या संकटातून लवकर बाहेर पडतात. आणि बुधवारी जन्मलेले लोकांचे करिअरबद्दल बोलायचे झाले तर ते पैसे कमवण्यात यशस्वी होतात.
त्यामुळे त्यांच्या तांत्रिक आणि विश्लेषणात्मक बुद्धिमत्तेचा त्यांना भरपूर फायदा होतो. बुध ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांची बुद्धिमत्ताही तीक्ष्ण होते आणि ते मृदुभाषी असतात. त्यांना त्यांच्या कारकिर्दीत त्यांच्या भाषणाचा आणि बुद्धिमत्तेचा फायदा देखील होतो, जेथे गणनात्मक दृष्टिकोन किंवा भाषणाचा प्रभाव असतो आवश्यक असतो. तथापि या लोकांना त्यांच्या करिअरमध्ये बरेच फायदे मिळतात. ते फायनान्ससोबतच अनुवादक, पत्रकारिता, लेखन, टेलिफोन इत्यादी कामांमध्ये त्यांचे करिअर बनवू शकतात. त्यांचे प्रेमजीवन आश्चर्यकारक म्हणता येणार नाही, परंतु ते सामान्यतः चांगले आहेत. वाणीवर बुधग्रहाच्या प्रभावामुळे तुम्ही तुमच्या प्रियजनांशी बोलू शकणार नाही. त्यांना कसे पटवून द्यायचे हे देखील चांगले माहीत आहे. तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीला आनंदी ठेवण्यासाठी फिरायला सुद्धा घेऊन जाऊ शकता. तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. याचे कारण असे की बुधवारी जन्मलेल्या लोक देखील योग्य वातावरणाच्या अभावामुळे नैराश्याचे बळी ठरू शकतात. या लोकांना तत्वरोग, पचनसंस्थेचे संबंधित समस्या इत्यादी असू शकतात. या लोकांचा शुभ रंग हा हिरवा आणि त्यांच्यासाठी शुभ आणि भाग्यवान असतो. बुधवारी जन्मलेले लोक चौसष्ट वर्ष जगतात. लोकांवर नेहमी आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षात हल्ले होतात, म्हणजेच त्यांना मृत्यूसारखे त्रास सहन करावे लागतात. बुधवारी जन्मलेल्या लोकांनी अडथळे दूर करणाऱ्या श्री गणेशाची तसेच मा दुर्गा आणि भोलेनाथ यांची पूजा करावी. धनसंपत्ती संबंधित समस्या दूर करण्यासाठी ऊसाच्या रसाने शिवाला अभिषेक करणे खूप शुभ असते. यासोबतच बुधवारी एखाद्या गरजू व्यक्तीला हिरव्या रंगाचे वस्तू दान केल्यानेही फायदा होतो. पाच. या दिवशी जन्मलेल्या लोक महत्त्वाकांक्षी असतात आणि गंभीर स्वभावाचे असतात आणि कोणत्याही कठीण प्रसंगाला अतिशय समजूतदारपणे आणि सहजतेने सामोरे जातात. त्यांचे धाडस आणि तडकापुढे ते आपले विचार आणि भावना इतरांसमोर चांगले प्रकारे मांडतात. त्यामुळे या लोकांचा त्यांच्यावर प्रभाव पडतो आणि ते चांगल्या संगतीच्या लोकांशी मैत्री करतात. म्हणून त्यांना त्यांच्या मित्रांकडून नेहमीच आनंद मिळतो. जर आपण गुरुवारी जन्मलेल्या लोकांच्या शिक्षणाबद्दल बोललो तर ते अभ्यासात हुशार असतात. या दिवशी जन्मलेले लोक धार्मिक असतात, त्यामुळे त्यांची दिशाभूल होण्याची शक्यता कमी असते. हे लोक त्यांच्या टीम सदस्यांशी देखील चांगले वागतात आणि त्यांना दिलेल्या जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात मग्न राहतात.
गुरुवारी जन्मलेल्या लोकांची आर्थिक स्थिती चांगली असते. ते कमी खर्च करणारे असल्यामुळे त्यांच्याकडे पैसा राहतो. या लोकांना पैसे वाचवण्याची खूप आवड असते. त्यांची आर्थिक स्थिती इतर लोकांपेक्षा चांगली असते. गुरुवारी जन्मलेले लोक सामान्यतः निरोगी असतात, परंतु असे काही आजार आहे जे त्यांच्यासाठी समस्या निर्माण करू शकतात. अशा लोकांना विशेषतः लठ्ठपणा, मधुमेह आणि फुफ्फुसांशी संबंधित आजारांचा त्रास होऊ शकतो. त्यांना त्यांच्या पचनसंस्थेशी संबंधित समस्या असू शकतात, कारण हे लोक बुद्धिमान आणि ज्ञानी आहेत. त्यामुळे त्यांची करिअरची प्रगती केवळ अभ्यास आणि ज्ञानाशी संबंधित क्षेत्रातच होते. साधारणपणे हे लोक धार्मिक नेते, शिक्षक, वकील, शिक्षणाशी संबंधित व्यवसाय इत्यादींमध्ये गुंतलेले असतात. ते शेअर मार्केटमध्ये सामील होऊन त्यांचे करिअर पुढेही वाढवू शकतात. ते खूप विश्वासार्ह असतात आणि प्रेमसंबंधांमध्ये एकनिष्ठ असतात. गुरुवारी जन्मलेल्या महिलांबद्दल बोलायचे झाले तर ते थोडेसे भावनिक असतात. त्यांना त्यांच्या वयाच्या पाच, चौदा, अठरा, एकतीस या वर्षी समस्यांना सामना करू शकतो करावा लागू शकतो. गुरुवारी जन्मलेल्या लोकांचे वय पंच्याऐंशी वर्ष मानले जाते. त्यांच्यासाठी जन्मापासूनचा सातवा महिना आणि तेरावे आणि सोळावे वर्ष वेदनाकारक असते. जर हा काळ गेला तर ती व्यक्ती पूर्ण आयुष्य जगते. सहा. शुक्रवारी जन्मलेली व्यक्ती मृदुभाषी आणि साधी असते. वादळ घालणाऱ्या लोकांचा तिरस्कार करते. असे लोक मनोरंजनावर जास्त खर्च करतात, त्यामुळे त्यांचे आर्थिक संतुलन बिघडते. या लोकांना ऐश्वर्य पूर्ण जीवन आवडते. ते कलेच्या क्षेत्रात स्वतःची ओळख निर्माण करू करतात करू शकतात. प्रेमाच्या बाबतीत असे लोक एका ठिकाणी राहू शकत नाही. शुक्र ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांचे मन चंचल असते. तथापि ते खरे प्रेम शोधत असतात आणि जर त्यांना ते सापडले तर ते नातेसंबंधात खूप प्रामाणिक आहेत. त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी होते. त्यांचा जन्म शुक्रवारी होतो. त्यांची आर्थिक स्थिती चांगली असते. ते खूप मेहनती आहेत आणि म्हणूनच जीवनात यशस्वी होतात. त्यांच्याकडे पैसा आहे पण बचत करण्याकडे लक्ष देत नाही. पैसे कमवण्याचे नवनवीन माध्यम शोधत असले तरी शुक्रवारी जन्माला आलेले लोक कलाप्रेमी असतात. त्यांना प्रवास आणि करमणूक आवडते. त्यामुळे त्यांचे करिअरही याच क्षेत्रात घडते. त्यांच्या कारकिर्दीबद्दल बोलायचे झाले तर ते लेखनासोबत संगीत, चित्रपट आणि फॅशन इंडस्ट्रीमध्ये या क्षेत्रात चांगले मानले जाते.
आरोग्याच्या दृष्टिकोनातून शुक्रवारी जन्मलेला आलेल्या लोकांना त्यांच्या आरोग्याविषयी थोडी काळजी घेणे आवश्यक असते. मोसमी आजारांना ते सहज बळी पडतात आणि अनेकदा सर्दी खोकल्याचा त्रास होतो. सांध्यातील पाठदुखी, मधुमेहाने ग्रस्त असलेल्या लोकांना देखील समस्यांना सहज सामोरे जावे लागते, विशेषतः पाठदुखी आणि सांधेदुखी. ते खाण्यापिण्याच्या खूप शौकीन असल्यामुळे ते मधुमेहाचेही सहज बळी होऊ शकतात. शुक्रवारी जन्माला आलेल्या लोकांसाठी त्यांचा वाढदिवस म्हणजे शुक्रवार बुधवार सोबतच शुभ आहे. भाग्यशाली अंक सहा आहे. त्यांच्या स्वभावात खूप मत्सर आहे आणि त्यांचे वैवाहिक जीवन यशस्वी म्हणता येईल. शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीचा दिवस आहे. लक्ष्मीच्या कृपेमुळे प्रत्येक परिस्थितीला अनुकूल बनवण्यासाठी त्यांच्या क्षमता असते. त्यांना त्यांच्या जीवनातील प्रत्येक भौतिक सुख मिळते. ते सेवाभावी स्वभावाचे असतात आहे आणि इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तयार असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीतप्रेमी आहेत. शुक्रवारी जन्मलेल्या लोकांना लोकांच्या वयाबद्दल बोलायचे झाले तर शुक्रवारी जन्मलेल्या लोकांचे वय सहा वर्ष मानले जाते. त्यांना त्यांच्या वयात वीस आणि चोवीसाव्या वर्षी काही समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. त्यांच्यासाठी कोणतेही विषम वर्ष नाही, त्यामुळे त्यांचे वय साठ वर्ष पूर्ण होण्याची क्ष शक्यता आहे. सात. शनिवारी जन्माला आलेल्या लोकांनी त्यांच्या आरोग्याबाबत सावध राहण्याची गरज आहे. त्यांना आरोग्याशी संबंधित अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागू शकतो. हाडांशी संबंधित आजार, सांधेदुखी, शारीरिक कमजोरी, डोळ्यांच्या समस्या, कंबर किंवा पाठदुखी होऊ शकते. शनिवारी जन्माला आलेले लोक कष्टाळू असतात, पण ते कोणत्याही वातावरणाशी पटकन जुळवून घेत नाहीत. त्यांना गटात काम करणे देखील आवडत नाही आणि ते थोडे हळू असतात. ते त्यांचे काम अतिशय संथ गतीने करतात, त्यामुळे अनेक वेळा ते लोकांच्या रेषेला सहज बळी पडतात. शनिवारी जन्माला आलेले लोक नेहमी इतरांच्या मदतीसाठी तयार असतात. दान करण्यातही ते मागे राहत नाहीत, पण म्हातारपणातही त्यांचे आयुष्य खूप आनंदी राहते. शनिवारी जन्मलेले लोकांच्या वयाबद्दल बोलायचे झाले तर शनिवारी जन्मलेल्या लोकांचे कमाल वय एकशे एक वर्ष मानले जाते. वयाच्या विसाव्या, पंचविसाव्या आणि पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांना काही समस्यांना सामना करावा लागू शकतो. म्हणजेच शनिवारी जन्माला आलेल्या लोकांनी संकटमोचन हनुमानजींची पूजा करावी आणि शनिवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला जलाभिषेक करावा. आठ.
रविवार सूर्यदेवाशी संबंधित आहे. सूर्य म्हणजे सिंह राशीचा स्वामी. सिंह राशीला स्वातंत्र्य आवडते, म्हणून रविवारी जन्माला आलेल्या लोकांना कोणाच्याही अधीन राहून काम करणे आवडत नाही. त्यांना धार्मिक कार्यातही रस असतो. जर या लोकांना नेतृत्वाची जबाबदारी दिली तर ते कोणत्याही क्षेत्रात चांगले परिणाम देतात. रविवार हा भगवान सूर्याचा दिवस आहे. तो कमी बोलतो पण विचारपूर्वक बोलतो आणि त्यांच्या बोलण्याचा वेगळा प्रभाव पडतो. साहित्य, शिक्षण, कला या क्षेत्रात ते सहज यश मिळवतात. ते विश्वासू असतात आणि त्यांचे कुटुंब, नातेवाईक आणि मित्र यांच्याशी नेहमी संबंध ठेवतात. रविवारी जन्माला आलेल्या लोकांचे वय पासष्ट वर्ष मानले जाते. या लोकांसाठी जन्मानंतर पहिल्या आणि सहाव्या महिन्यात, तेराव्या आणि बावीसाव्या वर्षी धोका असतो. म्हणजेच वयाच्या या वर्षांमध्ये त्यांना मृत्यू समान त्रास सहन करावा लागतो. तर मित्रांनो, ही सर्व माहिती जनहितार्थ लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धेनुसार ज्योतिषी आणि धर्माचे उपाय आणि सल्ला वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा होता. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.